नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. मागच्या काही वर्षांपासून आपल्याला टोल नाक्यावर तिकीट घेत थांबण्याऐवजी पटकन फास्टॅगच्या मदतीनं काही सेकंदात स्कॅन झाल्यानंतर पुढे जाण्याची सवय लागली आहे. आता केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅग संदर्भात आणखी एक मोठी घोषणा केली आहे. फास्टॅगचा आता वार्षिक पास मिळणार आहे. यामुळं 3000 रुपये खर्च करून 7000 रुपयांचा टोल वाचवता येईल अशी योजना गडकरी यांनी आणली आहे. चला जाणून घेऊयात अधिक माहिती. येत्या 15 ऑगस्टपासून संपूर्ण देशभरामध्ये फक्त 3000 रुपयात फास्टॅगचा वार्षिक पास मिळणार आहे. आता हा पास कोणत्या गाड्यांसाठी चालणार? तर हा पास गैरव्यावसायिक वाहनांसाठी म्हणजेच कार, जीप आणि व्हॅनसाठी उपलब्ध असणार आहे. एकदा काढलेला 3000 रुपयांचा हा पास 200 फेऱ्यांपर्यंत वर्षभर वैध असणार आहे. त्यामुळं लाखो वाहनधारकांना याचा फायदा होणार आहे. या पासची आणखी एक खासियत अशी की या पासमुळं विशेषतः 60 किलोमीटरच्या परिघात येणाऱ्या वाहन चालकांना दिलासा मिळणार आहे. सध्या या वाहन चालकांना वारंवार टोल भरण्याच्या कटकटीला सामोरं जावं लागतंय, ते आता होणार नाही. हा पास गाडीच्या काचेला योग्यरित्या लावलेल्या फास्टॅगवर सक्रिय केला जाईल. जर फास्टॅग फक्त चेसिस नंबरवर नोंदणीकृत असेल तर पास मिळणार नाही. पाससाठी वैध वाहन नोंदणी क्रमांक असणं आवश्यक आहे. 200 टोल कसे मोजले जाणार? एका टोल नाक्यावरून गेले की एक प्रवास मानला जाईल. पुढे पाठीमागे राऊंड ट्रिप केल्यास 2 प्रवास समजले जातील. क्लोज टोलिंग प्रणाली एक प्रवेश एक निर्गम म्हणजे एक प्रवास मानला जाईल. या पासकरिता कुठे आणि कसा अर्ज करायचा? हा पास लवकरच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि रस्ते वाहतूक मंत्रालय यांच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. तसंच महामार्ग प्रवास ॲपवर एक स्वतंत्र लिंक सुद्धा उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल आणि सोपी असेल, ज्यामुळं पास काढण्यास अडचणी येणार नाहीत. याबाबत अधिक माहिती देताना नितीन गडकरी यांनी सांगितलं की हा फास्टॅग उपक्रम टोल संकलन प्रक्रिया पारदर्शकता आणि सुलभता आणण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे. या धोरणामुळं लाखो वाहनधारकांना जलद आणि तणावमुक्त प्रवासाचा अनुभव मिळेल. विशेषतः नियमित प्रवास करणाऱ्या खाजगी वाहन चालकांसाठी हा पास अत्यंत फायदेशीर ठरेल असं गडकरी यांनी सांगितलं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्याकडं आधीपासूनच फास्टॅग आहे, मग नवीन घ्यावा लागेल का?
तर नाही, सध्याच्या फास्टॅगवरच हा पास मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे फक्त राष्ट्रीय महामार्ग आणि राष्ट्रीय द्रुतगती महामार्ग टोल नाक्यावर हा पास लागू होतो. राज्य महामार्ग किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांद्वारे चालवले जाणारे टोल नाके यावर हा पास लागू होणार नाही. अशा ठिकाणी फास्टॅग नियमित टोल प्रमाणेच असेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पासचं हस्तांतरण करता येणार नाही, म्हणजेच हा पास दुसऱ्या वाहनावर वापरता येणार नाही. केवळ संबंधित फास्टॅग असलेल्या नोंदणीकृत वाहनावरच हा पास वैध असेल. काय होणार फास्टॅगचा फायदा? 2 टोल नाक्यावर रांगेत थांबण्याची गरज नाही. टोल नाक्यावरील गर्दी कमी होईल. देशभरातील राष्ट्रीय महामार्गावर अखंड प्रवासाचा अनुभव मिळेल. 3000 रुपये खर्च करून 7000 रुपयांचा टोल वाचवता येईल. आता फक्त एकदाच 3000चा पास घ्या आणि वर्षभर 7000पर्यंतचा टोल वाचवा. नियमित प्रवास करणाऱ्यांसाठी ही योजना खूपच फायदेशीर ठरणार आहे. यासंबंधी अधिक माहिती आणि अर्जासाठी NHAIच्या अधिकृत वेबसाईट आणि महामार्ग प्रवास ॲपला अवश्य भेट द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc Data Science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 21000-1 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.